नंदगरी नांद तुम्ही श्री नंदलाला, गोकुळिया रांग तुम्ही श्री नंदलाला.
मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, या गोकुळाला नंदहरी नांद तुम्ही श्री नंदलाला, नंदघरी नांद तुम्ही श्री नंदलाला.
मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, या गोकुळाला नंदघरी नांद तुम्ही श्री नंदलाला, गोकुळिया रांग तुम्ही श्री नंदलाला. उघड्या या डोळ्यानी स्वप्न नवे पाहिले, जन्मताच भुवरी दृश्य आदरले,
दृश्य हे आदळले, दृश्य हे आदळले,
धरती गगनांचे मिलन जणू झाले, विटाया कडाडल्या मेघही बरसले,
मेघही बरसले, मेघही बरसले.
कोवळ्या मनात मी फुलवी जगाला, कोवळ्या मनात मी फुलवी जगाला, या गोकुळाला नंदघरी नांद तुम्ही श्री नंदलाला, गोकुळिया रांग तुम्ही श्री नंदलाला.
तीन ताल ते सप्त पाताळ एका क्षणात भ्रमण करणारा श्रीकृष्ण भगवान तोच मी. युगायुगाच्या कालखंडात असंख्य दैत्य मातले, त्यांनी पापांचे डोंगर या भूमातेवर रचले. त्या पापांचा भार या भूमातेला सहन झाला. तेव्हा भूमाता गायरूपाने ब्रह्मदेवाला शरण आली. ब्रह्मदेवाला त्यात काही सूचना झाले. तेव्हा आकाशवाणी झाली, देव हो, ऋषीमुनी हो, काही काळजी करू नका. कंसाच्या बंदिशालेत वसुदेव देवकीच्या पोटी मी आठवा अवतार धारण करेन. तो दुष्टांना नाश करून भक्तांचा सांभाळ करेन. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
अरे हो, आले माझ्या लक्षात. आपल्या संगतीचे पेंद्या सुदामा यांचा अद्याप पत्ता नाही. यांना अवतरे मार पाहूया. अरे पेंद्या, अरे सुदामा.
आलो देवा आलो. घेऊन मुरली हाती स्वर कान्हावर पडती. घेऊन मुरली हाती स्वर कान्हावर पडती. स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती. स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती. स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती. घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती. घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती. स्वर कानावर पडती पेंद्या सुदाम नाचती. स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती. घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती. घेऊन मुरली हाती स्वर कानावर पडती. स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती. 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 स्वर कानावर पडती न पेंद्या सुदाम नाचती.
धावत धावत आलास कशा?
अरे कोणाची हाक मारली रे?
कुणी हाक मारली?
अरे मला मगाशी ऐकायला आलं.
हाक मारली? कोण दिसत कशा नाही मग इकडं?
मला पण दिसत नाही कोणतं. तुला बासरीचा आवाज येतोय का रे ऐकायला?
होय होय, मुरलीचा स्वर कानी येतोय.
कुठे रे वाजतंय? कुठे रे वाजतंय? दिसतंय का? दिसतंय?
अरे हे बघ देव. देवाच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
देवा, एवढं घाईघाईने बोलवण्याचं कारण तरी काय?
सुदामा, 16,360 गावांचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालला आहे. त्यांना अडवण्याची कामगिरी मी तुम्हा दोघांना सोपवितो.
ठीक आहे देवा.
आम्ही येतो.
या देवा. अरे 16,360
म्हणजे किती रे?
अरे तर मला नाही माहिती, मी शाळेत गेलो असतो तर कशा वेळ झाली असती.
त्याला मी पण शाळेत गेला नाही रे.
मला पण समजत नाही काय तर.
16,360 मी पहिल्यांदाच ऐकतोय.
मी पण रे.
अरे मला फक्त 10 पर्यंत तेवढंच आकडे येतात.
मला पण तेवढेच येतात.
करायचं काय?
आपण काय करूया माहितीये काय?
काय करूया?
अर्ध तुला घे, अर्ध मला घेतो.
मला एवढ्या झेपणार नाही.
मला पण सगळं छापणार नाही रे तेवढं.
एवढं नाही झेपणार बघ. मी फार फार तर नाही एवढं धरून
मी पण व्हायचं मी एवढंच घेऊ शकतो.
4-5 जणी अडवीन. असं कसं? हा कोणाला तरी बोलवूया रे बरोबर.
अरे आता आठवलं बघ.
कोण
अरे आपला तर मित्र सवंगडी आपला.
कोण?
अरे टकल्या तो.
तो टकल्या, त्याला जमल काय?
हा त्याला जमल.
अरे विचार करून करून त्याच्या डोक्यावरचा केस गेलं.
अरे करील का त्याच्यात लय ताकद आहे.
काय मग बघ बघ, हाक मारून बघ, येतो काय बघ.
अरे वाकडे रे वाकड्या,
अरे ताले
अरे जरा वाईट पुढे ये.
आलं रे आलं.
आले
अरे रे रे घटना घोटाला झाला. अरे रे रे घटना घोटाला झाला. या या मध्यान रात्रीला, या या मध्यान रात्रीला माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला. अरे रे रे घटना घोटाळा झाला. अरे रे रे घटना घोटाळा झाला. या मध्यान रात्रीला, या मध्यान रात्रीला माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला. अरे रे रे घटना घोटाळा झाला. अरे रे रे घटना घोटाळा झाला. या मध्यान रात्रीला, या मध्यान रात्रीला माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला, माझा पाय हा मोडला.
मिरगी आली, मिरगी आली, मिरगी आली, मिरगी आली.
तुझ्या मायला पडला रे खाली.
अरे
पहिला याला आधी उठवा, याला उठवा.
काय वेगळं आणलं रे?
आता मजा बघा.
ए बाबा
ए बाबा, आई ढोलं उघडले, ढोलं उघडले.
अरे हाय काय रे?
अरे
ए
आणि माटी सगळंच आहे रे.
बाबा इकडे मोले भले वाजलेच मग भले ह तुझं सगळं लावू दे. तुम्ही आम्हाला बोलवलं कशाला?
अरे बोलवलं कसं म्हणजे काय? अरे देवाने आपला कामगिरी सोपवला नाही आहे.
मग कामगिरी सोपं, कामगिरी तरी आहे कुठली?
अरे 360 गोपिकांचा मेळावा थाटमाट करून मथुरेच्या बाजू चाललाय.
मग त्या गवलनी कुठं आहे?
अरे गवळणी आपला खातं अडवायचा आहे.
मग चला पहिले कामाला लागा.
चला ए चला, माझ्या मागणं या, मी दाखवतो.
चल ग मावशी, खूप उशीर झालाय. राधे सावकाश ग, वाटेत काटे असतील ग.
हे माझ्या मागणं या रे.
येतोय रे येतोय. आलो काय? अरे मागच्या मागच्या मागच्या
ए, त्या मागच्या बोलव.
अरे
थांब तिकडे.
अरे हा इकडं नावा.
ये रे, येतेस ना ग बिगी बिगी.
अरे हे मी काय म्हणतो, अरे ह्या गवलनी आहे मग इकडे कोणतरी म्हातारी असेल.
होय,
म्हातारी आहे तर काय?
आम्हाला काय माहिती, आम्ही पहिल्यांदा आलो.
बघ आता तिला हाक मारतो.
हा बघ.
अगं ये मोठी आई,
ए मावशी, कोण घालय? कोणतरी आवाज येते का ग?
तिला आवाज ना वाटतं गेला ऐकायला.
तिचं कान फुटले फुटले कान.
तुझं कान फुटलं नाही तर शाप.
मावशी तुलाच आवाज येते.
मांग ये.
अगं ये मोठी आई,
जा जरा दाखव इंगा आपला.
अरे कोण आहेस रे तू?
ऐकू. अरे ही काय ही
ती
मोठी आई हाय.
तुम्ही गवलनी?
हा मी गवळणी बाजारला चाललंय.
आम्हाला देवाने कामगिरी सांगितली तुम्हाला अलकवायचं.
हा मला अडकवायचं?
हा तुम्हाला अलकवायचं.
ए काय अडकवायचं ते पण सांग.
अरे असं का?
आता देवाने कामगिरी सांगितली आहे.
ए मावशी चल ग आपण. हे मेली काय आपल्या वाटेवर देणार, आपण जाऊया बाजारात. चला ग. ए चला ग, चला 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 चला. मावशी हा बघ काय करतोय.
इकडं मोले देवानं, आम्ही देवांची मंगळी, आम्हाला देवाने सांगितले ही कामगिरी पार पाडायची.
कोण आहेस रे तू? अशी
ह्या गवल्याने त्यांना मथुरेला जायला द्यायचं.
हा आमची मावशी आहे.
ही कोण आहे? हा मावती. मग मावती तू बोले ये, तुझं कान फुटलंच काय?
तो मांगे जा.
अरे बोल काय ते.
हा मग काय सांगतो, हा रस्ता पलपलीत आहे, तुम्ही पुढे जाऊ नका.
ए मावशी, ह्यांच्या भांडणाप्रमाणे नको, आपण थोडं जमले म्हणून बसूया का ग?
चला बसून घ्या पटकन.
मावशी हे गेले की लगेच जाऊ बाजाराला आपण.
वाजलेत मॉप मॉप वाजलेत, बसून घ्या पटकन.
ए बसा ग पोरीनो,
बरोबर आहे तुझं काम, बरोबर आहे. जमता
बसा ग.
बरोबर आहे ना?
बरोबर तर काय?
जमताय जमताय.
बसत्या सगळ्या?
ए जा बघून ये रे, बघून ये,
अबे सगळ्या बसताय का बघ.
हे कायशा वेगळा आणला नाही.
तर बघा
धुले चांगल्या बदल्यात का बघले लवकर पटकन.
पटकन बघ, पटकन बघ, पटकन बघ. इकडे जा तू, इकडे जा.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर.
चार नंबर बसल्या सगळ्या. पळालात का नाही?
अरे कोणतरी नाही बसलंय.
कोण नाही बसले? ती आधी म्हाताली बसली का बघ.
ये मला वाटतं ती म्हातारीच उभी असेल.
ती म्हाताली बेकार आहे.
होय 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 होय.
ती हाय कुठे ती?
पाठीमागं बघ तुझ्या.
माझ्या
पाठीमागं बघ.
अरे बघ.
पाठीमाग मी हाय.
हे मी काय?
मी नाही बसणार.
इकडे आली.
एकदा
कोण मी?
थांबली. तुला बसायला काय झाल बनले?
अरे बसलेत ना.
मग तुला बसायला काय झालं?
अरे मी बसले काय नाही, उभी काय इथंच तर आहे ना.
नाही नाही नाही, तू पण बसून घे.
ए मावशी बस ग, नाही तर
वाजलेत मग मग वाजले, बसून घ्या. बरोबर ना?
हा बरोबर आहे मग.
बसून घेऊ.
बसून घ्या.
बस ग मावशी,
त्याला काय आता इलाज नाही, तुम्ही बसून घ्या.
बस ग मावशी, जाऊया बाजारला आपण लगेच.
आता चला तिकडं पावतला, देव तिकडं थांबलेत, नाक्यावर थांबलेत. चला
चला चला चला.
राधे, आता हे कोण आहेत ग?
तुम्हाला म्हणतात तरी कोण?
श्रीकृष्ण भगवान.
पण श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग कसे असतात राधे?
पायी पद्मा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, सोन्याच्या विठेवर उभे राहून विठ्ठल विठ्ठल करत असतात.
अगं राधे, देवकी माझी माता, वसुदेव माझे पिता, जन्म झाला माझा बंदीशाळेला.
अगं हो राधे, हे खरंच श्रीकृष्ण भगवान आहेत. आपण यासोबत रासलीला खेळूया का ग?
हो ग.
या ग सयानो.
तुझ्यावर मी मना मोहना प्रेम केले तुझ्यावर मी मना मोहना, कुठे चुकली राधा काय झाला गुन्हा काय झाला गुन्हा, कुठे चुकली राधा काय झाला गुन्हा काय झाला गुन्हा. केले प्रेम तुझ्यावर मी मन मोहना, केले प्रेम तुझ्यावर मी मन मोहना, कुठे चुकली राधा काय झाला गुन्हा काय झाला गुन्हा, कुठे चुकली राधा काय झाला गुन्हा काय झाला गुन्हा. रुसलास का रे यदुराया, रुसलास का रे यदुराया, रुसलास का रे यदुराया, रुसलास का रे यदुराया, विनविते मी रे तव पाया, विनविते मी रे तव पाया, नाते तुझे माझे जन्मोजन्मीचे, वचन मज दिधले मी नाही विसरले, नाते जन्मो जन्मीचे खरे, विनविते प्रेम भरे, गेले प्रेम तुझ्यावर मी मनमोहना, गेले प्रेम तुझ्यावर मी मनमोहना, कुठे चुकली राधा काय झाला गुन्हा काय झाला.
गुन्हा कुठे चुकली राधा काय, झाला गुन्हा र काय, झाला गुन्हा कुठे चुकली राधा काय, झाला गुन्हा र काय, झाला गुन्हा.